युवा नेते विवेक कोल्हे यांचा विविध जनसमस्या सुटण्यासाठी आक्रमक पवित्रा. संजय गांधी निराधार योजना व इतर योजनांचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित मार्गी लावा, अन्यथा आंदोलन करण्याचा विवेक कोल्हे यांनी इशारा तहसीलदारांना दिलाय. संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, श्रावणबाळ योजना व इतर लाभार्थ्यांनी व्यक्तिगत दाखल केलेल्या 1100हून अधिक प्रस्ताव गेल्या 6 महिन्यांपासून तहसील कार्यालयात धूळखात पडले आहेत.
पैसे नाही, काहीच नाही.
लक्ष घालू तहसीलदार साहेब.
तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना बैठक घेण्यास वेळ मिळत नसल्यामुळे
माझ्या मुलीसाठी शिक्षणासाठी मला धडपडून
त्यांनी जरी नाही केलं तरी मी करतो तुम्हाला, काय काळजी नका करू.
सदर योजनांचे लाभार्थी शासकीय अनुदानापासून वंचित आहेत.
हा?
प्रशासनाने वेळ काढूपणा न करता येत्या 19 फेब्रुवारीपर्यंत हे सर्व प्रलंबित प्रस्ताव मार्गी लावावेत, अन्यथा तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिला आहे.
आज जे बैठक आहे.
एक तरी बाईला डोल आहे का तुम्ही सांगा? देरड्या चांदवडमध्ये चालता येत नाही मला, उभं राहता नाही येत. एक महिलाला नाही येत देरड्या चांदवडमध्ये, काहीच कर्ज नाही बायांना. तुम्हाला सांगते, आम्हाला ते कार्ड काढायला लागले, मोतीचे तुम्हाला पैसे देतो ते सुगट नाही आम्हाला. सांगा तुम्ही काय करायचं गरिबांनी? मला उभं राहता नाही येत, चालता येत नाही मला.
आमदारांना टाइम नाही मिळाला त्याच्यामुळे लांबला ते.
हा, म्हणून तर म्हणते त्याने मतदानाला येत्या तुम्ही, चला नाही चालता येत मग तुम्ही गाड्या पाठवते आमच्यासाठी, चला गाडीमध्ये बसा, मतदान करा. सांगा आमच्या देरड्या चांदवड मधल्या बा किती महिला आहेत. एक बाबा आंधळा आहे, तुम्हाला सांगते कुठं पैशाले उभे राहा दादा तुम्ही. हे बा चालता येत नाही सांगा देरड्या चांदवड मधले. हा काय करायचं? हा या बा या दोन मुली आहे, लहान लहान मुलं आहे त्यांना. या बा त्या सुगट ईद आहे, सांगा तीनला आहे का काही घर नाही दार नाही तीनला.
ठीक आहे, आपण ह्याच्यामध्ये हा ज्यांचे पर्टिक्युलर प्रॉब्लेम्स आहेत बाय ज्यांचे प्रॉब्लेम्स आहेत.
हा हा सांगा मग आता काय सांगायचं याच्यावर?
मला 3 मुलं आहे, 2 मुलं आणि एक मुलगी. माझ्या एका मुलीला थायरॉइड आहे. मला राहायला घर पण नाही. राशन कार्ड काढलं, राशनवाला राशन पण देत नाही. आयुष्यमान कार्ड काढायला आले, 15 दिवसाचा वायदा दिला. 15 दिवसानंतर मी आयुष्यमान कार्डाची पावती घ्यायला आले. मला सांगितलं का ऑनलाईनच झाला नाही, काय कागदपत्र पण भेटती नाही. काय करायला पाहिजे? मला राहायला घर पण नाहीये. लता अनिल गुंगाशे. गुंगासे.
कुठले?
दत्तनगर मध्ये राहते. दत्तनगर मध्ये. हा.
मेरे पति को देखो कितने दिन हुए इंतकाल होने. ये कागज पत्र लेके आए तो वो बोलते रहे बस इसका दाखला लाओ, इसका उत्पन्न का दाखला लाओ. उत्पन्न वाले को दाखला देते नहीं हम. फिर हमने क्या करने का बोला? हम ऑफिस से कम से कम कितने टाइम गए? 10 से 12 टाइम ऑफिस में गए. तुम फोन करके कर सकते हैं फोन. देखो तुम फिर कागज देते नहीं, बोलते उत्पन्न का दाखला लाओ. उत्पन्न का दाखला काय काम होता नहीं. सब पुराना सामने तुम्हारे देख.
सगळेच प्रश्न, घरकुलाचे प्रश्न असतील, रेशनचे प्रश्न असतील, कृषी विभागाचे प्रश्न असतील, MSCBचे प्रश्न असतील, बसचे प्रश्न असतील, बऱ्याच गावांमध्ये बसेस चालू नाहीये. विधवा महिला, संजय गांधी निराधार, परित्यक्ता, परत अशा अनेक रेशन कार्ड, प्रलंबित असलेलं अनुदान, असे सगळे प्रश्न आम्ही त्या त्यावेळेस खरं तर या ठिकाणी घेऊन आलो आणि त्याच्यानंतर त्या कामांची सातत्याने पाठपुरावा आम्ही तुमच्याकडं करत आलेलो आहे. परंतु गेल्या काही महिन्यांपासून आम्हाला असं जाणवतं आहे की शासनाने घेतलेले धोरण सुद्धा आपल्या या ठिकाणी राबवले जात नाही. आम्ही काय टाइमपासला आलोय का इथं? हा, काय चाललंय तुमचं साहेब? नसल वेळ द्यायचा तर तसं सांगा. नाही नाही, वेळ नसल द्यायचा तर तसं सांगा, आम्ही आमच्या वेगळ्या पद्धतीने आमचं कामं करतो. तुम्हाला गांभीर्य नसल गोरगरिबांचे, तुम्ही अन्नधान्यात पैसे खाता लोकांचे, काय रुपये काय क्विंटल काय सगळे रेट ठरलेले. तुम्हाला माहिती का रेशनचे कोण आहे पुरवठा अधिकारी? तुम्ही आहे ना? काय मेसेज टाकता लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करायचे? हा, हे तुमचे म्हणजे लोकप्रतिनिधी आले नाही तर वाटप नाही करायची का? हा, कुठे रे तो मेसेज दाखव मला, ग्रुपवर टाकता खुशाल तुम्ही. कोणते लोक, कशाला लोकप्रतिनिधी लागतं तुम्हाला रेशनचं वाटप आला? वरून मेसेज काय आला मेसेज? तर प्रत्येक दुकानात जाऊन लोकप्रतिनिधी वाटप करणार का? त्यासाठी तिथं त्यांना उपस्थित राहायची काय गरज आहे? हे पक्षपातपणा तुम्ही करू नका. हे बघा, तुमचं नाव काय आहे? महादेव कुंभार. सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांना शिधा प्राप्त होताच लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते शिधाचा वाटप करावे, अन्यथा करू नये. म्हणजे काय? म्हणजे लोकांना उपाशी ठेवायचं. लोक काही दिले नाही तरी चालेल, पण लोकप्रतिनिधींच्या फोटोसाठी तुम्ही त्यांना आट्ट धरायचा. एक तर तुमच्या पुरवठा इथं आम्ही वारंवार गेले 17-18 महिने आम्ही इथं सारखं सारखं येतोय साहेब, आणि तीच तक्रार आहे की रेशनचं गोरगरिबाचं धान्य खायचं कशात हे तर कळलं पाहिजे अधिकारी वर्गाला. गोरगरिबांचे धान्यात तुम्ही पैसे खाता, म्हणजे तुम्हाला तिथं इतकं सगळे तुम्हाला सीसीटीव्ही पाहिजे तर ते आम्ही देतो, तुम्ही द्या नाही तर आम्हाला सीसीटीव्ही तिथले. किती वाजता कोण येतं, कोण तुमचं कार्यालय उघडतं, सगळ्या चौकशी आमच्याकडे आहे ना. स्वस्त धान्य दुकानदारांना काय तुम्ही काय रेट लावता, काय करता, ही पद्धत चांगली नाही. लोकप्रतिनिधींना देखील आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाहन करतो की अनेक माध्यम आहे गोरगरिबांच्या याच्यात कार्यकर्त्यांची किंवा कोणी असेल तर त्यांनी पण गय करू नये. सगळे नावं आहे, पण या ठिकाणी मी हे सगळं सांगू इच्छित नाही. तुम्हाला जर गांभीर्य नसेल, आम्ही काय आमच्या विरंगुळा म्हणून इथं आलेलो नाहीये. हे सगळे सरपंच आहे वेगवेगळ्या गावाचे आणि त्यांचे प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित राहिलेले आहे. विहिरीचे आहे, गोरगरिबांचे आहे, जवळपास साहेब 800च्या वर 1116 प्रस्ताव आपल्या कार्यालयातून शासन आपल्या दारी जेव्हा उपक्रम घेतला, आम्ही त्यावेळेस मदत केली आपल्याला, आम्ही ते प्रस्ताव भरले, सगळे प्रस्ताव आपल्याकडे जमा केले, त्या प्रस्तावाची वारंवार आम्ही पाठपुरावा करतोय. परंतु फक्त या महिलांना किंवा लोकांना 1,500 रुपये महिना चालू होईल, त्याचं श्रेय एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला जाईल किंवा एखाद्या सामाजिक काम करण्याच्या माणसाला जाईल, ते जाऊ नये म्हणून तुम्ही अडवलेलं आहे का? किंवा त्याच्या मागे काही मलिदा भेटतो, काय रुपये घेता, ज्यांचे डायरेक्ट तिथं वशिले त्यांचे मंजूर झाले, ज्यांच्याकडून ज्यांनी पैसे दिले तिथं मंजूर झाले, अशी चर्चा आहे गावामध्ये, बरोबर आहे ना? ज्यांचे साहेब हे काय कोणी पळवून आणलेले नाही, हे तुम्ही लक्षात घ्या की राजकीय कार्यकर्ते
जिल्हा क्रीडा स्पर्धा असल्यामुळे आपण त्या दिवशी मीटिंग होऊ शकली नाही, परंतु आपण लोकप्रतिनिधींची वेळ घेऊन पुढील आठवड्यात किंवा याच आठवड्यात कसे
नाही नाही नाही, आम्हाला तसं वेळ घेऊन मग ते देतील 4 महिन्यांनी, आचारसंहिता चालू होईल 19 तारखेच्या आत तुम्ही देणार आहे का नाही ते आम्हाला सांगा.
आपण शक्यतो प्रयत्न करू भैया.
प्रयत्न वगैरे नको आम्हाला, करू म्हणत असेल तर ठीक आहे, नाही तर प्रयत्नाला काय महत्व आहे? लोकप्रतिनिधीकडे वेळ नसेल तर मग काय करायचं?
नाही, आपण त्यांना विनंती करू आणि मीटिंग लावू लवकरच.
विनंती काय करायची? लोकांचे प्रतिनिधी आहे, ते प्रतिनिधित्व करतात, त्यांनी काम आहे त्यांचं, ते त्यांना काय दुसरं काम आहे?
त्यानंतर
विनंती काय करायची? त्यांना निवडून लोकांनी कशाला दिलंय? काम करायला दिलेलं आहे ना. विनंती काय करायची?
नाही, आपण त्यांना विनंती करू आणि मीटिंग घेऊ.
अहो काय आम्ही त्यांच्या तिजोरीतून मागतोय का? लोकप्रतिनिधींना विनंती करायची आवश्यकता नाही, हे त्यांचं कर्तव्य आहे.
आपणा
आम्ही काय त्यांच्या तिजोरीतून पैसे मागत नाहीये, ते इथले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं कर्तव्य आहे. ते विनंती काय करायची त्यांना? त्यांना सांगायचे 6 महिने झाले प्रलंबित ते, त्यांना आतापर्यंत पैसे मिळाले असते तर 1 कोटी रुपये आतापर्यंत त्यांना गेले असते गरिबांना. विनंती काय नाही, त्यांना सांगा आम्हाला हे घ्यायचं आहे, नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीने हे
आपल्याला पण विनंती आहे की आपण याच्याबाबत लवकरच ठोस निर्णय घेऊ.
तुम्ही 19 तारखेच्या आत मीटिंग काढा, आम्ही लोकप्रतिनिधींना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालेल, आपण 19 तारखेच्या आधीच मीटिंग लावण्याचा प्रयत्न करू आणि
तुम्ही मीटिंग लावा, त्यांना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालेल, मीटिंग लावू आपण.
आम्ही वाजत गाजत घेऊन येऊ त्यांना. चला, तुम्ही मिटिंग लावा, हा?
त्यानंतर
तुम्ही मिटिंग काढा, लोकप्रतिनिधींना घेऊन यायची जबाबदारी आमची.
चालेल भाई, आपण मीटिंग लावूया
आम्ही ढोल ताशे वाजवत वाजवत घेऊन येऊ त्यांना. काय हा? लोकांसाठी आम्ही तेवढंही करू, त्याला काय, आम्ही काय आमच्या घरा भरायसाठी थोडी म्हणून राहिलो.
लवकरच मीटिंग लावू आपण.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.